नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनमध्ये 25% पर्यंत वाढ, मोफत मिळणार हा खास लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी वर्ष 2025 आनंदाची बातमी घेऊन येत आहे. नवीन वेतनमानानुसार निवृत्ती वेतनात तब्बल 25% वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे लाखो पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल. वाढलेल्या वेतनाबरोबरच आता निवृत्ती वेतनधारकांना वैद्यकीय सुविधा, प्रवास भत्ता आणि गृहभत्ता यासारख्या लाभांचा लाभ मोफत मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या प्रभावाला लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. हा नवीन बदल 1 जानेवारी 2025 पासून लागू आहे. पेन्शन वाढ आणि अतिरिक्त लाभ. केंद्र सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 25% पर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्यांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. उदाहरणार्थ, त्यांची पेन्शन आधी 20,000 होती, त्यांना आता 25,000 पर्यंत मिळण्याची शक्यता आहे. ही वाढ फक्त महागाई भत्त्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर मूलभूत पेन्शन रचनेतही समाविष्ट केली जाईल. सरकारने ही सुधारणा स्वयंचलित पुनरावृत्ती प्रणालीशी जोडण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे प्रत्येक प्रत्येक वर्षी महागाई दरानुसार पेन्शन आपोआप वाढेल. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळेल. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोफत सुविधा. केंद्र सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अनेक लाभदायक सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणीची सोय उपलब्ध होईल. सरकारी रुग्णालयामध्ये त्यांना मोफत उपचारही मिळणार आहेत. तसेच रेल्वे आणि विमान प्रवासात विशेष सवलती दिल्या जातील. निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सुविधा अधिक सुलभ करण्यासाठी डिजिटल ID कार्डाची सुविधा देखील दिली जाणार आहे. या डिजिटल कार्डाद्वारे ते सर्व लाभ ऑनलाईन सहज घेऊ शकतील. या नव्या योजना निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुविधा आणि सुरक्षिततेची खात्री देतील. वेतन संरचनेत मोठ्या सुधारणा. नवीन वेतन श्रेणी 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे, ज्यामुळे केंद्र आणि राज्य शासनातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल. या सुधारणा फक्त सध्याच्या कर्मचाऱ्यांसाठीच नाही, तर पेन्शनधारकांनाही फायदा करतील. वित्त मंत्रालयाने या बदलांसाठी मसुदा तयार केला आहे आणि त्याला लवकरच अंतिम मंजुरी मिळण्याची अपेक्षा आहे. तज्ज्ञांचे मत आहे की या सुधारणामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार आहे. वेतनात सुधारणा केल्याने कर्मचारी वर्गाची आर्थिक स्थिती मजबूत होईल.
ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी योजना. सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपयुक्त योजना सुरू केल्या आहेत, ज्यामध्ये आरोग्य विमा, गृहसेवा सहाय्यता आणि पेन्शनधारक कल्याण कार्ड यांचा समावेश आहे. या योजनांचा उद्देश वृद्धांना सुरक्षित आणि आरामदायक जीवन प्रदान करणे आहे. पेन्शनमध्ये वाढ झाल्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना अधिक चांगले जीवन जगता येईल. घरगुती सहाय्य सेवा आणि हेल्थ इन्शुरन्स यासारख्या सुविधांमुळे त्यांना अधिक आत्मनिर्भर आणि सुरक्षित अनुभव मिळेल. सरकारचे हे पाऊल वृद्धांसाठी सन्मानजनक आणि सुरक्षित जीवनाची दिशा दाखवते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.